नमस्कार मित्रांनो, माझे नाव शर्वरी लक्ष्मण सूर्यवंशी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिऊर. मी इयत्ता पाचवी या वर्गात शिकते. महावाचन चळवळ अंतर्गत मी किशोर हे पुस्तक वाचलेलं आहे. हे पुस्तक बालभारतीने दोन हजार सोळामध्ये प्रकाशन केलेलं आहे. या पुस्तकाचे मुखपृष्ठ खूपच आकर्षक आहे. एका मुलीला तिचे वडील सायकल चालविण्यास शिकवत आहेत. मूलपृष्ठावर विविध पुस्तकांचा खजिना दाखवलेला आहे. या पुस्तकात अनेक कथा, कविता, नाटक, कोडी यांचा समावेश आहे. यांतील मला पानकावडा व चित्रकला या गोष्टी खूप आवडल्या आहेत. तसेच रानातली दिवाळी, धोबोबाची गाडी या कविता खूप छान वाटल्या. यांतील चित्रकथा, कोडी रंजक व बुद्धीला चालना देणारे आहेत. किशोर हे पुस्तक मला खूप वाचायला आवडले आहे. महावाचन चळवळ अंतर्गत अनेक पुस्तके मला वाचायला मिळाली. धन्यवाद महावाचन चळवळ.